आणि रस्त्यात गाडी बंद पडली, मोबाईल बंद पडला.
पुण्यात रस्ता चुकल्यास कसली हालत होती, तर माझा आज झाले हाल.
हा कोणता तरी चौक आहे मित्रांनो इथला. पुण्यामध्ये केळीची बाग दिसली मंडळी.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवर. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. दुकानावर पोहोचलात आपण, थोडा मोकळा टाइम भेटला म्हणून काढा म्हणलं व्हिडिओ. तर हे कोणता रोड आहे माहीत नाही आपल्याला, पण ह्या रोडच्या शेजारीच गॅरेज आहे आपल्या इकडं. तर सकाळ सकाळी आलो, झाडून हे काढलं, फरशी पुसून घ्यायला लागलो. हाताला लागले थोडं, दाखवतो तुम्हाला. इथे लागलेलं आहे आपल्या हाताला. चला जाऊ द्या, अशा छोट्या मोठ्या लागतच असते. इतक्या बकळ भंगार गाड्या आहेत.
किती? 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 12 आहेत.
एक दोन झाड आहेत ती कुंड्यामध्ये, मोकळे लावलेच नाही, काय माहिती. हे बघ, इथं पत्ता काय आहे ते माहित नाही आपल्याला, नाही सांगितलं असतं तुम्हाला बोर्डावरला बघून. दिलंच नाही याच्यावर, इकडल्या साईडला बी नाही, इकडल्या साईडला बी नाही, पण सगळे कामं केले जाते.
तर मित्रांनो हे आहे चाय वाले, चाय लेके आए हमारी दुकान पे और मामू ने
चलो
बोला गाड़ी
मैं ने चाय पी, तो दिन का शुरुआत होती चाय पी के आज की.
इसको बोल के गए चाय लेने,
तो बोला मैं उसको बोल देगा, सीधा चला गया. आते में देखा, दिखा नहीं.
आहे सीधा इधर. चहा पिऊन दिवसाची सुरुवात. हमारा काम वो वाला
तो ठंडा कर दिया.
इसको सेकने लगा वो. ऊन पडले तरी त्या माणसाला गार लागत आहे असं मामू म्हणत आहे.
मामूच्या गाडीचं हॉर्न वाजत नव्हतं, त्यामुळं मी बोर झालो. तर मामूने सुरुवात केली कामाची आणि हे पोरगं घैराती बसलं होतं निवांत. तर आत्ता मी निघालेलो आहे आमच्या एका आनंद म्हणजे एकदम नंबर एक गिरायकाला सोडण्यासाठी. तर बोलत बोलत टाइमपास झाला. हे आहे शिरसाळ्याचे ना, आपण आहेत परळीचे. तर चला मग बोलत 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 त्याच्या बिल्डिंगपर्यंत पोहोचलोत आपण. तर हे कोणता तरी रोड आहे माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल हे कोणता चौक आहे तर कमेंट करून नक्की सांगा आम्हाला.
पुण्यात रस्ता चुकल्यास कसली हालत होती, तर माझा आज झाले हाल. तर रस्त्यानं गिरायकाला सोडण्यासाठी गेलतो बिल्डिंगपर्यंत, घरापर्यंत. तर ह्या इथं एक केळीची बाग दिसली, ती खूप भारी आहे. तर आता जाऊ दुकानावर. रस्ता चुकला आहे आपला. इकडे एक रस्ता आहे, सरळ एक आहे, मागून एक आलाय. चला आता जाऊ थोडकीत थोडकीत. लय मौत हाल झाली. आलात दुकानावर.
ज्या गिरायकाला आपण घरी सोडण्यासाठी गेलतो त्याच गिरायकाची ही गाडी आहे, जी की वॉशिंग हे करून आम्ही ऑइल हे ग्रीस हे भरीत आहोत.
आजचा दिवस खूप चांगला आहे, कारण की आज निवांत आहे, काम नाही काही. तर जेवण करायची टायमिंग झाली, तर एकलाच आहे आपण जेवायला, तर जेवूया. इथं बसतो खाली. भुनभुन काय लावली त्याच्या मागे, त्याला जेवण करून घेऊया आपण. तर मामा बैठे, खाना नहीं खाते वो भी.
ह्यांच्या दुकानावर आमच्या दुकानावर हे कोणतरी आलतं, तर ह्यांच्यासाठी असा संवाद झाला की भांडणं लागायचा. तर कुछ तो बोल रहा था मेरा भाई.
संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत मित्रांनो. तर आज काय काम नव्हतं तेवढं खास. तर हमारे मामू गए उधर गाड़ी के चक्कर लगाने. तो ये देख सकते हो हमारे मामू, <laughs> ये मामू है. तो मामू के साथ हमारा टाइम पास हो जाता है दिन का. तो चलो अब गिराक जाने वाला है, तो चलो मिलते हैं रात को खाने के टाइम पर. Bye bye.
कसं असतंय ना मित्रांनो, स्वतःची जिंदगी स्वतः जगावी स्वतःच्या पायावर. पैशासाठी इतक्या लांब आला, पण काय सांगू तुम्हाला मग हालत. संध्याकाळी यायच्या टायमाला मोबाईल बंद पडला. 50 होते, 50 मधले 10 रुपये पेट्रोल टाकण्यासाठी. तिथं कसं तरी बरंच माणुसकीवाला माणूस भेटला का त्यानं माझ्यासोबत काय प्लॅन, माझ्यासोबत काय कुछ तो गड़बड़ किया मेरे को ऐसा लगता है. तो देखते, वो बोला शाम को आके 10 रुपये दे के जा, 50 का पेट्रोल डाला है तूने. तो देखते माणुसकी असली तर त्यानं मला आता धाडलं आणि माणुसकी नसेल आणि गपची पैसे घेतले असतील, म्हणजे 10 रुपये खिशात घातले असेल, 40 दाखवले असतील मला, म्हणजे तेवढं लक्ष नव्हतं. तसं जर झालं असेल तर मग काय उपयोग नाही आपल्या जिंदगीचा, लक्ष देणं पाहिजे आपल्या. आणि रस्त्यात गाडी बंद पडली, मोबाईल बंद पडला. नशीब थोडंसं टॅलेंट असल्यामुळं आपण पोहोचलो घरी. आता इथं शाबूचा डबा ठेवला आहे, खायचा आहे, व्हिडिओ एडिट करायचा आहे, पुन्हा अपलोड करायचा आहे, लय खूप सारं काम आहे. तर बघूया आता एवढा महिना. आणि मला 3000 रुपये पेमेंट देतो म्हणले गॅरेजवाले मालक. तर आपल्याला परळीमध्ये 3च होतं, इथं बी 3च आहे. इथं पुणे येते परळी, परळीमध्ये तरी निवांत होतं, सुट्टी बिट्टी घेता येत होती आपल्याला. तर पुण्यात आणि परळीत काय बदल, तर ह्याच्यातच समजून घ्या तुम्ही. इथं सुट्टी बी देणार नाहीत एक दिवसाची सुद्धा सुट्टी नाही महिन्यात. टाईम टू टाईम 8ला जायचं आणि 8ला 8, 8:30ला वापस, 8:30 वाजता वापस घरी यायचं. थोडंसुद्धा मोकळं नाही, काय नाही, व्हिडिओ काढायला सुद्धा टाईम नाही. अहो ह्याला सुद्धा टाईम नाही हो, कसं सांगा तुम्हाला, घ्या समजून आता. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. माझं नशीब फुटकं, तुमचं चांगलं आहे, तुम्ही आनंदात जिंदगी जगा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे करा आणि ते बी करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. झंड जिंदगी फिर भी घमंड है बाई. शाबू खातो मग, आता जेवण करायचंय मला. Bye bye.